महिलांची छोटीशी आशा छोटीशी दुनिया नसून आता बडीसी आशा बडीसी दुनिया झाली आहे. चौकटी बाहेर पडून महिला आपले कर्तृत्व सिद्ध करत असून त्यांच्या कक्षा देखील रुंदावल्या असल्याचे जिल्हा न्यायाधीश एम ए बरालिया म्हणाल्या. अहमदनगर जिल्हा न्यायालयात महिला वकील आणि महिला न्यायाधीश यांचा संयुक्त हळदीकुंकाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात अध्यक्षीय भाषणात बरालिया बोलत होत्या. या प्रसंगी जिल्हा न्यायाधीश S V Sahare, M H More, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव तथा न्यायाधीश भाग्यश्री पाटील, दिवाणी न्यायाधीश वाय एम तिवारी, बाल न्याय मंडळाच्या अध्यक्षा एम एस तामगाडगे, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी V V Supekar, A B Patil, P D Yavatkar, M S Kulkarni प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. या हळदी कुंकाच्या कार्यक्रमात वाण म्हणून संविधानाच्या प्रती आणि कापडी पिशव्या देऊन प्लास्टिक मुक्तीचा संदेश देण्यात आला. तर जिल्हा क्रीडा कार्यालय आणि नेहरू युवा केंद्रामार्फत सुरू असलेल्या राष्ट्रीय युवा सप्ताहाचा समारोपही करण्यात आला.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.